प्रिन्स कट ब्लाऊज कसं शिवायचं आहे तर या लाईव्ह ज्या नवीन ताई शिकतात त्यांच्यासाठी स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे. पार्ट उचलून घ्यायचा आहे. हा भाग असा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर अशी शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. दुसरा भाग सुद्धा ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा पार्ट खाली ठेवायचा आहे आणि हे पार्टला इथे जॉईंट करायचं आहे मोंढ्याच्या साईडने आणि शिलाई मारून घ्यायची.
ते सुद्धा आपला आता जोडून झालाय. आपण परत एक शिलाई याच्यावरती देऊन घेऊया. दोन शिलाई आपण देऊन घ्यायच्या. या पार्ट वरती सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपले हे दोन्ही पार्ट जोडून झालेत. आता आपण हुकपट्टी काच बटन पट्टी जोडून घेऊया अशा पद्धतीनं. काच बटन पट्टीची सा काच बटन पट्टीची कटिंग करून घेऊ. आता आपण हुकाची पट्टी जोडून घेत आहोत. आता वरच्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे हा कपडा अशा पद्धतीने, आणि परत एक आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. परत आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची. ज्या ताई नवीन शिकतात त्यांच्यासाठी रिपीट रिपीट मी हेच व्हिडिओ टाकते, कारण की त्यांच्या लक्षात यावं लवकर. आणि आता ही पट्टी जोडून झाली, परत एक वेळेस फोल्ड करायची आणि शिलाई मारून घ्यायची आणि याचं लॉक करून घ्यायचे बघा. परत एक अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची आणि जे धागा आहे एक्स्ट्रा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आता आपण हुकाच्या घराची पट्टी तयार करून घेऊ.
वरच्या साईडने थोडासा कपडा एक्स्ट्रा आहे तो कट करून घेते आणि हा जो कपडा उरलेला आहे तो असा फोल्ड करून द्यायचा आहे आतल्या साईडने आणि रफ करायचे. त्यानंतर दाब शिलाई द्यायची. अशा पद्धतीने दाब शिलाई देऊन घ्यायची. परत तीच प्रोसेस करायची आहे. या पद्धतीने परत फोल्ड करायचा आहे कपडा, पट्टी आणि शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला हुकाचे घर सुद्धा तयार करून घ्यायचे. रफ करायचे. पूर्ण पट्टीवरती आपल्याला हुकाचे घर करून घ्यायचे तयार. त्यानंतर आपल्याला कमरेच्या भागाला पट्टी जोडून घ्यायची बघा. प्रत्येक हुकाच्या घराला मी लॉक करते, त्यामुळे काय होतं का कपडा अस्तरचा कपडा सटकत नाही. सिंगल शिलाई दिली का तो तवाच सटकून जातो बघा, त्यामुळे लॉक करायचे आपल्याला असं अशा पद्धतीने बघा लॉक करायचे असं. आता आपण खालच्या साईडने कमरेच्या साईडने आपण पट्टी जोडून घेऊया. असे धागे वगैरे लगेच कट करून घ्यायचे बघा फिनिशिंगमध्ये. या पद्धतीने कुठेही धागा दिसला नाही पाहिजे.
आता आपण हे दोन्ही पार्ट जोडून घेऊया, असे बघू व्यवस्थित आहेत का. बघा छान पद्धतीने आपली पा काच बटन पट्टी जोडून झाली. त्यानंतर आपण कमरेच्या साईडने जो खालीवर कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि नसला तर तसंच राहू द्यायचं आहे. फिटिंगच्या साईडने आपल्याला अर्धा इंच वरती सेप आकार देत कट करून घ्यायचा आहे कपडा. त्यानंतर बघा मी इथं पट्ट्या काढून घेते बघा खालच्या साईडने जोडण्यासाठी. आता ह्या पद्धतीने आता मी रफ करून घेते. त्यानंतर आपल्याला दाबाच्या हिशोबाने शिलाई देत पूर्ण पट्टी जोडून घ्यायची. अशी मी पूर्ण पट्टी जोडून घेतली आणि जो उरलेला कपडा आहे तो कट केलाय. तर दुसऱ्या पार्टीला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने पट्टी जोडून घ्यायची कमरेच्या साईडनं. तर दोहरी पट्टी मी केलेली आहे. इथला एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा पट्टीचा कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जिथे आपल्याला स्टॉप करायचं तिथे आपल्याला लॉक करून घ्यायचंय. त्यानंतर आपण याच्यावरती दाब शिलाई देऊन घेणार आहोत. या पट्टीवरती वरच्या साईडनं आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. अशी आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. बघा झाली दाब शिलाई देऊन. आता आपण ही पट्टी आतल्या साईडने आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तुम्ही हात तुरपाई सुद्धा करून घेऊ शकता. हा डेली यूजचा ब्लाऊज आहे तर मी याला हात तुरपाई करत नाही. लॉक करायचे. त्यानंतर काटा काटावर आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ही पट्टी आतल्या साईडने फोल्ड करायची आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर जे कोणी नवीन आपल्या चॅनलवरती असेल त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अठ्ठावीस इंच छातीपासून तर पन्नास इंच छातीपर्यंतचे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे क्लास एकदम फ्रीमध्ये घेतले जाणार आहेत. लवकरच आपण व्हिडिओ सोडू.
तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर खूप छान पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं शिवायचं आहे त्याची क्लास मी घेणार आहे एकदम फ्रीमध्ये. तर बघा समोरचा पार्ट आपला तयार झालाय. आता आपण बॅक नेकला टक्स मारून घेऊया. टक्स मारून घेतल्याच्या नंतर मी याला लेस सुद्धा लावून घेणार आहे गळ्याच्या साईडनं. अशा पद्धतीनं आता आपण गळ्यावरती लेस लावून घेऊ. थोडा मुलांचा आवाज होता त्यामुळे मी मोबाईल म्यूट केला होता. बघा अशा पद्धतीने मी आता गळ्या गोल गळा मी याचा घेतलेला आहे, याच्यावरती लेस लावून घेते.
आपण आता बाही जोडून घेणार आहे. बघूया बाही कशी जोडायची ते तुम्हाला शिकवते. परत एक शिलाई आपण लेसवरती देऊन घेऊया. आपली लेस लावून झाली बघा. आता आपण जो समोरचा भाग आहे तो शोल्डरला जोडून घेऊ. मागच्या भागाची आणि पुढच्या भागाची उंची एकदम परफेक्ट आलेली आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊ. लॉक करायचे, त्यानंतर परत इथे लॉक करायचे. दुसरा पार्ट जोडूया. लॉक केले आता आपण, परत एक शिलाई मारून घेऊ. बघा आपली शोल्डर जोडून झाली. आता आपण बाही जोडून घेऊया.
आता शोल्डर बघूया व्यवस्थित आहे का. ही शोल्डर जी मोठी आहे ते आपण छानपैकी असं कट करून घेऊया, साईडने आकार देऊन घेऊ. त्यानंतर ह्या बाजूला सुद्धा चेक करू. आपण बाही जोडून घेऊ. छान असा बाहीचा मध्य कट करून घ्यायचा आहे. आणि आपण आता बाही जोडून घेऊया.
तर बघा एक बाही आपली जोडून झाली. त्यानंतर आपण परत एक आपण शिलाई मारून घेऊ याच्यावरती. आता आपण ह्या बाहीची फिटिंगची शिलाई मारून घेऊ. पहिले आपण सरळ अशी एक शिलाई देऊन घेऊ, म्हणजे आतून आपली फिटिंग होईल. साईडचा थोडा थोडा कपडा कट करून घेऊ. त्यानंतर आपण दुसरी बाही सुद्धा कट करून घेऊया, सॉरी जोडून घेऊ दुसरी बाही आपण. तर जो बाहीचा मध्य काढलाय तो आपल्याला बराबर शोल्डरवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशी बाही जोडत घ्यायची आणि जिथपर्यंत आपली बाही येते तिथपर्यंत ठेवायची. साईडचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता याच्यावरती शिलाई मारून घ्यायची अशा पद्धतीने.
कुठे बाई खेचून घेतलेली नाही, आरामात बाही आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. बाई खेचली का रिंकल्स पडतात, त्यामुळे तर ह्या पद्धतीने मी बाही जोडून घेते. तर ही बाई सुद्धा आपली जोडून आता झालेलीच आहे. आता हा जो साईडचा कपडा आहे असा बाईचा तो मी कट करून घेते आणि ह्या बाहीला आपल्याला ही बाही जोडून पाहायची आहे, बराबर शोल्डर बराबर बाही बराबर आहे का नाही ते. तर बघा शोल्डर सुद्धा बराबर आहे आणि बाही बघूया आपण, बाही सुद्धा व्यवस्थित आलेली आहे. तर आपण परत एक शिलाई याच्यावरती देऊन घेऊ आणि नंतर मग फिटिंग करू. बाही जोडून झाली. अगदी कमी वेळेत आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून झालेला आहे. फिटिंग आपली तेवढी बाकी आहे. तर या साईडने सुद्धा आपल्याला बघा आतून फिटिंग करायची असली तर वरच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे या पद्धतीनं. आणि त्यानंतर आपल्याला आतल्या साईडने आता फिटिंग करून घ्यायची. बघा हा जो साईडचा एक्स्ट्रा थोडा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. पूर्ण ब्लाऊज आपला शिवून झालाय छान पद्धतीनं. आता आपण मापाचा ब्लाऊज बघूया. मापाच्या ब्लाऊजला हा ब्लाऊज जोडून घ्यायचा आहे. तर बघा ह्या पद्धतीने आता आपण हा ब्लाऊज जोडून घ्यायचा आहे. बघा असा, बघा असं ब्लाऊज जोडून घ्यायचंय मापाचं, जो शिवलेला ब्लाऊज आहे त्याला फिटिंग करायची त्याला. आणि बघायचं आपला कुठपर्यंत कपडा आता उरतोय. तर बघा आपला एवढा कपडा उरलेला आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला टेपाची मदत न घेता याच्या चौथ्या भागाने आपल्याला इतकी एक इंच इतकी शिलाई मारून घ्यायची आहे. मग आपली फिटिंग व्यवस्थित होते. तर दंडघेर पाहूया आपण. जो मापाचा ब्लाऊज आहे तो मी डायरेक्टली दंडघेऱ्याला लावून बघते. तर आपला हा दंडघेर इतका आहे, थोडीशी लूजच ठेवायची आहे बाही आपल्याला आणि आपल्या फिटिंगच्या हिशोबाने शिलाई सरळ मारून घ्यायची.
अशी मी एका इंचावरती आता शिलाई मारून घेते बघा या पद्धतीने.